नमस्कार शेतकरी बहिणींनो. तर शेतकरी बहिणींनो, आता जुलैचे पैसे 9 ऑगस्टलाच भेटणार, पण रक्षाबंधनला 3000 रुपये भेटणार नाही. हा सरकारचा खूपच मोठा निर्णय आहे. तर आता शेतकरी बहिणींनो, चला घेऊया या संदर्भात सविस्तर माहिती जाणून. आता महिलांना दरमहा आर्थिक आधार देण्याचा उपक्रम यशस्वीपणे पूर्ण झालेला आहे. या योजनेच्या माध्यमातून 21 ते 35 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. नुकताच शासनाने जुलै 2025च्या हप्त्यासाठी 1928 कोटी रुपये वर्ग केले असून हे पैसे 9 ऑगस्ट 2025 रोजी महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील. पण रक्षाबंधनच्या निमित्ताने 3000 रुपये मिळतील अशी चर्चा होती, ती खोटी ठरली आहे. सरकारने याबाबत स्पष्ट केले की यंदा रक्षाबंधनला फक्त 1500 रुपयाचाच हप्ता मिळेल. तर आता आर्थिक सहाय्य दरमहा 1500 रुपये थेट बँक खात्यामध्ये जमा. पात्र 21 ते 35 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निर्धार महिला. ऑनलाईन प्रक्रिया: अर्ज ऑनलाईन पोर्टलवर, मोबाईल ॲप किंवा हेतू सुविधा केंद्रातून करता येते. पडताळणी प्रक्रिया: सरकारी कर्मचारी, आयकर भरणाऱ्या किंवा चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांना अपात्र ठरवले जाते. अंतर्गत जुलै 2025चा हप्ता 9 ऑगस्टला महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. यासाठी सरकारने 1971 कोटी रुपये वितरित केले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत घोषणा केली असून ही रक्कम DBT मार्फत थेट बँक खात्यामध्ये येईल. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये एकत्र जमा झाले होते. त्यामुळे यंदाही रक्षाबंधनला तसंच लाभ मिळेल अशी अपेक्षा होती. पण सरकारने स्पष्ट केले की यंदा फक्त जुलैचेच 1500 रुपये मिळतील. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या नात्याचा सण आहे. तर आता गेल्या वर्षा लाडकी बहीण योजना अंतर्गत 2 महिन्याचे 3000 रुपये एकत्र जमा झाले होते. यामुळे यंदाही असेच लाभ मिळेल अशी आशा होती. पण सध्याच्या माहितीनुसार सरकारने रक्षाबंधनसाठी विशेष बोनस जाहीर केला नाही. याचे कारण म्हणजे योजनेच्या पडताळणी प्रक्रियेमुळे आणि आर्थिक नियोजनामुळे ही योजना सरकारने यंदा फक्त एका महिलेचा हप्ता देण्याचा निर्णय, एका महिन्याचा हप्ताच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी आपले बँक खाते आधार लिंक असणे असले आहे की नाही हे खात्री करून घ्यावी. योजनेच्या पोर्टलवर जाऊन अर्जाची स्थिती बघावी. तर आता शेतकरी बहिणींनो, ते पण चांगलं तपासता यावं. जर तुम्ही नवीन अर्ज करत असाल तर जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा सेतू सुविधा केंद्रात संपर्क साधा. तसेच चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अधिकृत माहितीवरच अवलंबून राहा. भविष्यातील अपेक्षा. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी आर्थिक आधारस्तंभ ठरली आहे. येत्या काळात योजनेत आणखी सुधारणा होऊ शकते, जसे की या हप्त्याची रक्कम वाढवणे किंवा नवीन लाभार्थ्यांना सामावून घेणे. पण सध्या तरी 9 ऑगस्टला जूनचे 1500 रुपये खात्यात येणार आहे. तर आता शेतकरी बहिणींनो, याची खात्री आहे, महिलांनी आपले खाते तपासून या योजनेचा लाभ घ्यावा आणि रक्षाबंधनचा सण आनंदाने साजरा करावा. तर शेतकरी बहिणींनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.